नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. भाजप परिवार, संघ परिवार, शिस्तबद्ध परिवार म्हणून संघ परिवाराची ओळख आहे. संघातलाच एक भाग म्हणजे भाजप. भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण हेच ठरत नाहीये. वर्ष झालं JP Nadda यांचा कार्यकाळ संपलाय, ते मंत्रिमंडळात त्यांना घेतलाय, परंतु नड्डांच्या जागी राष्ट्रीय अध्यक्ष कोण हे भाजपला अजून ठरवता आलेलं नाही. म्हणजे हे एवढं काही सोपं नाही. म्हणजे भाजपमध्ये कोण कोण कधी नेमला जाईल, कोण येईल, काय भरोसा नाही. तर मुर्मू राष्ट्रपती होतील हे कोणी स्वप्नात विचार केला होता. मुर्मू राष्ट्रपती झाल्या, चांगलं काम करतायत. तर ही मोदीचं धक्कातंत्र आहे. पण हे धक्कायंत्र म्हणजे सध्या काम करेन असं झालेलं दिसत आहे. कारण भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण हा मामला रखडला आहे आणि ही खुटी मारली आहे ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने, मोहन भागवतांनी. मोहन भागवतांनी कधी नव्हे इतकं कडक भूमिका घेतली आहे. भागवतांनी सांगितलं की बाबा तुमचा अध्यक्ष हा आमच्या मर्जीतला असेल. आता पण तुम्ही 10 वर्ष मस्ती केली, त्याचे परिणाम देश भोगतोय. आता यापुढे चालणार नाही, आमच्या मर्जीतला अध्यक्ष तुम्हाला घ्यावा लागेल. त्यामुळे पंतप्रधान मोदी धावत धावत नागपूरला आले होते मागे गुढीपाडव्याला, त्यासाठीच आले होते. त्या दोघांमध्ये काय चर्चा आली, त्यातून काय निघालं असं काही दिसत नाही. कारण अजूनही भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष जाहीर झालेला नाही आणि अजून 8-10 दिवस तरी काही हालचाल होण्याची शक्यता दिसत नाही. हे पहिल्यांदा झालं आहे भाजपमध्ये. म्हणजे वाजपेयी अडवाणी यांच्या कार्यकाळात या नेमणुका म्हणजे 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 नॉर्मली होऊन जायच्या, म्हणजे कुणाला काही फार फारसं उटापटक करायला लागायची नाही, कारण निस्वार्थी लोक होते, समर्पित लोक होते. आता सध्याचं जे सुरू आहे ते राजकारण आहे, त्यामुळे भाजपचं घोडं अडलं आहे.
राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी कोण? अर्थात मोदींचं नाव ठरलेलं आहे त्यांच्याकडे, पण ते पुढं सरकवणं मोदींना अवघड जात आहे, कारण यावेळी मोहन भागवतांनी ब्रेक मारला आहे. म्हणजे संजय जोशी हे अलीकड परिवारातल्या अलीकडच्या पिढीला नाव नवं असेल, पण ते एकेकाळी संजय जोशी म्हणजे फार जबरदस्त नेतृत्व होतं. संजय जोशी संघाने सांगितलं आहे, संजय जोशी, मोहन भागवतांचा शब्द चालला तर संजय जोशी भाजपचे नवे राष्ट्रीय अध्यक्ष असतील. पण प्रश्न हा आहे की तो संजय जोशी मोदींना चालतात का, मोदी अमित शहांना चालतात का, तिथंच प्रॉब्लेम आहे. म्हणजे संजय जोशी हे मूळचे नागपूरचे मेकॅनिकल इंजिनियर, VNIT mechanical engineer झाले आहेत नागपुरातून, पुढे लेक्चरर होते. संघाने त्यांना संघ का प्रचारक म्हणून संघाने घेतलं. गुजरातमध्ये संजय जोशी यांनी भाजप प्रचंड वाढवला आणि त्यावेळेला ते नरेंद्र मोदी त्यांच्यासोबत होते, म्हणजे नरेंद्र मोदींच्या सोबत नरेंद्र जोशी आणि संजय जोशी या जोडीने गुजरातमध्ये संघ भाजपचं काम प्रचंड वाढवलं. पण पुढे असं म्हणतात ना की एका म्यानात दोन तलवारी राहू शकत नाही. आणि मोदींचा जो स्वभाव आहे, मोदींची जी वर्किंग स्टाईल आहे, अर्थात त्या मोदींचा तो दुर्गुण नाही, चांगला गुण आहे, पण त्यांना स्पर्धा करू शकेल किंवा त्यांच्या पुढे जाऊ शकेल असा माणूस मोदींना चालत नाही. आणि नेमकं संजय जोशी हा आक्रमक माणूस नेता आहे, महत्वाकांक्षी आहे, आणि त्यामुळे तिथेच गाडी अडली. म्हणजे 95 पर्यंत संजय जोशी गुजरातमध्ये होते. म्हणजे गुजरातमध्ये भाजपची त्यांनी फार काम वाढवून ठेवलं, पण पुढं त्यांची एक कथित सीडी त्यांच्या नावाने निघाली. त्या सीडीने सर्व सध्या ईडी ईडी चालू आहे, ती त्यावेळेला ते सीडी चालू आहे. ते संजय जोशींची सीडी निघाली, ती सीडी बनावट होती, परंतु त्या सीडीने तात्पुरतं तरी यांचं नुकसान केलं. संजय जोशी फेकले गेले. तब्बल 15 वर्षे आग्रस्त नंतर फेकले गेले.
राजकीय वनवास म्हणजे मध्यंतरी नितीन गडकरी राष्ट्रीय अध्यक्ष होते, त्यावेळेला गडकरींनी संजय जोशींना भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीत घेतलं होतं जनरल सेक्रेटरी म्हणून. कारण नितीन गडकरींना संजय जोशी माहीत आहे म्हणजे किती कामाचे माणूस आहे हा. पण मोदींनी सिग्नल दिला की बुवा संजय जोशी तिथं असेल तर मी कार्यकारिणीच्या बैठकीत येणार नाही. सर्व भाजपवाले हादरले, अडवाणी सर्व सर्व होते त्यावेळेला. त्यामुळे गडकरींनी संजय जोशींना सांगितलं तुम्ही आता विड्रॉ व्हा, नंतर पाहू आपण. त्यामुळे संजय जोशींना राजीनामा द्यावा लागला. नंतर तुम्हाला पाहायचं असेल मोदींची घोडदौड, नंतर मोदींनी मागे वळून पाहिलंच नाही. 2014 नंतर लगेच लगेच निवडणूक आली, त्यात मोदींनी मग धूमधाम केलं. तर गेली 10-11 वर्ष मोदींचे मोदी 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 सुरू आहे. यावेळेला पहिल्यांदा हा ब्रेक मारला आहे तो संघाने मारला, कारण मोहन भागवतांनी ओळखलं आहे की ही शेवटी हे जे विमान आहे, बुलेट ट्रेन आहे मोदी नावाची, ती कुठं आपटणार आहे ते ओळखलं आहे म्हणून की काय, यावेळी भाजपला आपला राष्ट्रीय अध्यक्ष देताना दमछाक सुरू आहे. खूप नावं सुरू आहेत. मनोहरलाल खट्टर हरियाणाचे माजी मुख्यमंत्री, नंतर शिवराज सिंग चौहान, साऱ्यांची नावं आहे. परंतु भाजपची एक खासियत आहे की ज्यांची नावं चर्चेत असतात ते कधीच पक्के होत नाहीत. यावेळेला संजय जोशींचं नाव जोरदार चर्चेत आहे. पण संजय जोशींचा शब्द चालेल का? संजय जोशी चालण्यासाठी, धावण्यासाठी संघाचा शब्द चालला, मोहन भागवतांचा शब्द चालला तर संजय जोशी राष्ट्रीय अध्यक्ष होतील. नाही चालला तर कोण, असा प्रश्न येईल. त्यावेळी नितीन गडकरी हे नाव पक्का आहे, लिहून घ्या तुम्ही.
नितीन गडकरी आणि नितीन गडकरी हे नाव अजातशत्रू माणूस आहे, तो सर्वांना नाव नव्या वातावरणात. गडकरी मोदींनाही चालतील, अमित शहांनाही चालतील. तेव्हा सध्या वातावरणच तसं आहे, चालवून घ्यावं लागेल. म्हणजे हेच गडकरी यांना संघाने, संघाचे चॉकलेट बॉय, संघाने यांना भाजपचं राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून एक टर्म वाढवून दिली होती, त्यासाठी घटनादुरुस्ती केली, कारण भाजपमध्ये रिपीट होत नाही म्हणून घटनादुरुस्ती केली. दुसऱ्यांदा यांना अध्यक्ष करायचं होतं. ती जी निवडणूक होती राष्ट्रीय अध्यक्षाची म्हणजे भाजपच्या, त्याच्या 2 दिवस आधी गडकरींकडे रेड पडली आणि एकच धुमधाम खळबळ उडाली. आता ती रेड गडकरींकडे, पूर्तीकडे रेड कोणी मारली, धाड कोणी मारली, ते सर्व आता नंतर लक्षात आलं. पण गडकरींचं जे नुकसान व्हायचं होतं ते होऊन गेलं. गडकरी आज म्हणजे त्यावेळेला राष्ट्रीय अध्यक्ष रिपीट झाले असते तर नंतर गडकरीच पंतप्रधान असते, पण नियतीला ते मान्य नव्हतं. असं म्हणजे भाजपमध्ये षडयंत्राचा एक भाग म्हणून गडकरींना फिटवण्यात आलं. ते आपण पाहतोय. पण गडकरी म्हणजे कुठल्याही गोष्टी, कुठल्याही संकटाचं सोनं करतात. त्यांच्या हातात जे आलं रस्ते वाहतूक मंत्रालय, त्याचंही त्यांनी आता सोनं केलं आहे. म्हणजे आता आता मोदीचं धक्कातंत्र अजून आहे, परंतु तोही धक्का बसू शकतो आणि गडकरीचं नाव पुढे येऊ शकते. कारण हा संघाला गडकरी चालतात. त्यामुळे आता प्रश्न हा आहे की मोदी झुकतात का? कारण मोदी झुकणं नमणं, मोदी तडजोड करणारा माणूस नाही, नेता नाही. ते किती उठाठेव करतील पण ते त्यांचाच माणूस आणतील. त्यामुळे हा जो संघर्ष आहे हा संघ परिवारातला सर्वात मोठा आणि पहिल्यांदाच संघर्ष असा प्रकारचा होतो आहे की ज्यात संघाचा सुप्रीमो एकीकडे, दुसरीकडे पंतप्रधान, परिवारातले दोन दोन दिग्गज समोरासमोर उभे आहेत. काय होणार?
प्रश्न केवळ आता राष्ट्रीय अध्यक्ष देऊन भागणारा नाही आहे, कारण हे जे प्लॅनिंग आहे ते 2029चं प्लॅनिंग असणार आहे. पुढची निवडणूक 2029 मध्ये आहे. 2029 मध्ये मोदीच पंतप्रधान असतील असं देवेंद्र फडणवीस यांनी मागेच जाहीर केलं. म्हणजे फडणवीसांच्या कॅम्पमध्ये, म्हणजे मोदींच्या कॅम्पमधले जे नेते आहेत त्यात फडणवीस नंबर 1 वर आहेत. फडणवीस हे सुद्धा यांचाही म्हणजे भविष्यातला भाजपचा हा मोठा घोडा आहे. उद्याचे भावी पंतप्रधान आहेत फडणवीस, पुढे जेव्हा केव्हा होईल तेव्हा. पण सध्या तरी ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. आणि त्यांनी आताच नुकतं जाहीर करून टाकलं आहे. जेव्हा संजय राऊत म्हणाले की बाबा मोदींचं काउंटडाऊन सुरू झालं आहे, तेव्हा पहिली रिॲक्शन फडणवीसांची होती की 2029 मध्ये मोदीच पंतप्रधान असतील. आता 2029 मध्ये कोण चेहरा असेल त्याच्यावर सारा गेम आहे. तर मोदी 75 वर्षाचे झालेले असतील 2029 मध्ये, मग मोदी कंटिन्यू राहणार का की कैलाश पर्वत वगैरे गाठणार का, म्हणजे काय ते मोदींनी अजून स्पष्ट केलेलं नाही. पण त्यांनी जो स्वतः घालून दिलेला नियम होता की 75ला रिटायरमेंट, ते मोदी सध्या रिटायरमेंटच्या मूडमध्ये नाहीत. ते 2029 पर्यंत करतील आणि पुढेही चालवतील. कारण राजकारण असं आहे की राजकारणाचं घुंगरू एकदा पायाला बांधलं की मग ते घुंगरू उतरवणं फार सोपं नाही आहे. मोदी हे तपस्वी माणूस आहे, तरी त्यांना ते जमेल का ते पाहायचं आपण. पण एकूणच राजकारण जे सध्या आहे, चर्चा आज होत आहे पण एक चर्चा पुढची आहे. 2029 मध्ये कुणाच्या हातात हा देश असेल, भारतीय जनता पक्ष हा जगातला सर्वात मोठा पक्ष कुणाच्या हातात असेल, आणि अजून 2 निवडणुका तर भाजपला काही मरण नाही, भाजपा निवडून येणार. मोदी नसतील तर एक निवडणूक कमी करा, पण एक निवडणूक तर आहेच भाजपची. मग 2029ला पंतप्रधान कोण, देशावर कोणाची सत्ता, त्याचं हे भांडण आहे. हा केवळ संजय जोशी किंवा दुसरं कोणी अमित शहा वगैरे असं प्रकार नाही आहे. तुम्हाला काय वाटते कोण होईल पण नवा राष्ट्रीय अध्यक्ष? तो मोदींचा मर्जीतला असेल की मोहन भागवतांच्या मर्जीतला? कॉमेंट करा. नमस्कार.